अब्दस्यैकं वस्यतो नास्य नव्यं स्थूलं वस्त्रं संततं चाल्पमूल्यं नव्यं वस्त्रं नैव सूक्ष्मं कदापि क्षौमे तस्मिन् का कथा किंचनस्य. अब्दस्य म्हणजे वर्षाला, एकम म्हणजे एक, वस्त्रम वस्त्र, संततम म्हणजे नेहमी, वस्यतः नेसणाऱ्या, अस्य या व्यंकटनाथांच्या, अल्पमूल्यम अतिशय कमी किमतीचे, नव्यम नवीन, स्थूलम म्हणजे जाडसर कापडाचे वस्त्र, न म्हणजे नव्हते, कदापि कधीही, नव्यम नवीन, सूक्ष्मम सूक्ष्म असे, तलम कापडाचे, वस्त्रम वस्त्र, नैव नाहीच नाही, तस्मिन तस्मिन म्हणजे तशा वेळी, अकिंचनस्य म्हणजे दरिद्री असलेल्या, गरीब असलेल्या, क्षौमे म्हणजे रेशमी वस्त्राची, का कथा म्हणजे काय कथा म्हणजेच शक्यच नाही. व्यंकटनाथाचार्यांच्या घोर दारिद्र्याचे वर्णन नारायणाचार्य करतात. व्यंकटनाथाचार्यांना इतकी गरिबी आली की त्यांच्याकडे नेसण्याचे आणि पांघरण्याचे असे एकच वस्त्र राहिलेले होते. तेच वस्त्र ते आलटून पालटून वापरत होते आणि हे नेसलेले वस्त्र देखील अतिशय कमी दर्जाचे, जाडसर अशा कापडाचे होते. नवीन सूक्ष्म तलम अशा कापडाचे वस्त्राचे धोतर विकत घेण्याची व्यंकटनाथाचार्यांची ऐपत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये रेशमी वस्त्र म्हणजे फार लांबची गोष्ट, ते शक्यच नव्हते.